भारताला प्रचंड अशा समुद्र किनाऱ्यांची दैवी देणगी लाभली आहे. तसंच भारताच्या सीमेला लागून तब्बल आठ देश आहेत आणि त्यातलाच एक देश म्हणजे बांगलादेश. पण सध्या बांगलादेशची परिस्थिती नाजूक आहे. तिथे होणारी जाळपोळ, दंगे अजून चालूच आहेत. त्यात बांगलादेशच्या पंतप्रधान राहिलेल्या हसीना शेख या देश सोडून निघून गेल्या आहेत आणि यातच एक नवीन प्रश्न उभा ठाकला आहे, तो म्हणजे बांगलादेशमध्ये होणारे राडे आणि अचानक हसीना शेख यांचं निघून जाणं याचा परिणाम आता भारत आणि बांगलादेशच्या मैत्री संबंधांवर होणार का? आता असा प्रश्न पडण्याची काही कारणं आहेत, तीच आज आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. तसं बघायला गेलं तर भारताला आठ शेजारी देश आहेत. यामध्ये पाकिस्तान, नेपाळ, भूटान, चीन, म्यांमार, श्रीलंका, मालदीव आणि बांगलादेश आहेत. त्यात पाकिस्तान आणि भारताचे संबंध हे एकोणीसशे सत्तेचाळीस पासूनच बिघडलेले आहेत. त्यासोबत चीन सोबत सुद्धा एकोणीसशे बासष्ट पासून सीमावादावरून संबंध बिघडलेले आहेत. बाकी राहिले श्रीलंका, भूटान, म्यानमार, मालदीव आणि नेपाळ यांचे भारताशी संबंध तसे बरे म्हणण्याजोगे आहेत. गेल्या वर्षी जी ट्वेंटी दिल्ली परिषदेत भारताने बांगलादेशकडे विशेष असं लक्ष दिलं होतं आणि बऱ्याच कारणांनी बांगलादेश सोबत भारताचे संबंध तसे चांगले आहेत. पण सध्या चाललेलं चित्र बघता बांगलादेश आणि भारताचे संबंध बिघडण्याची शक्यता व्यक्त केली जाते आणि त्याची काही कारणं आहेत जी आज आपण जाणून घेणार आहोत. तर एकोणीसशे एकाहत्तर मध्ये बांगलादेशची निर्मिती झाली आणि यानंतर सुद्धा तिथल्या सैन्याने sheikh hasina यांच्या वडिलांची हत्या केली. त्यानंतर सुद्धा पंधरा वर्ष लष्कराने बांगलादेशच्या राजकारणात अप्रत्यक्षपणे का होईना पण हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला होता. आणि आता पाच ऑगस्टला हसीना शेख यांच्या देश सोडल्यानंतर पुन्हा एकदा लष्कर सत्ता ताब्यात घेईल अशी शक्यता व्यक्त झाली. पण जेव्हा जेव्हा लष्कराचे सरकार स्थापन होतं तेव्हा तेव्हा त्यांचे भारतासोबतचे संबंध ताणले जातात आणि त्यामुळेच हे कारण सुद्धा बांगलादेश संबंध बिघडण्याचं महत्वपूर्ण कारण मानलं जातंय. त्यासोबतच सध्या हसीना शेख यांनी बांगलादेश सोडून भारतात पलायन केलंय आणि इथे आसरा घेतलाय असं दिसून येतंय. मात्र हसीना शेख या भारत आणि चीनमध्ये समतोल राखतात, त्यामुळे त्यांचं सत्तेत असणं हे भारतासाठी फार महत्वाचं मानलं जातंय. मात्र सध्या बांगलादेशची परिस्थिती बघता त्या तिथून निघून भारतात आल्याने चिंतेचं वातावरण आहे एवढं निश्चित. त्यासोबतच आता बांगलादेशची परिस्थिती ठीक झाल्यानंतर तिथले लोक नव्वद दिवसात नवीन सरकार स्थापन करतील असं म्हटलं जातंय. आता असं झाल्यास सध्या हसीना शेख यांच्या विरुद्ध वातावरण चांगलंच तापलं असताना याचा फायदा तिथल्या अनेक पक्षांना होऊ शकतो. मात्र नुकतंच बीएनपीच्या नेत्या खलिदा जिया यांची तुरुंगातून सुटका करण्याचे आदेश दिले आहेत. म्हणजेच आगामी निवडणुकीत खलिदा जिया यांचा पक्ष बीएनपी सुद्धा निवडणुकीत सहभागी होईल. आणि आता परिस्थितीचा फायदा घेऊन जर खलिदा जिया निवडून आल्या तर भारतासाठी तेही चिंतेचं कारण होऊ शकतं.
कारण खलिदा जिया त्यांच्या भारताविरुद्ध धोरणासाठी फार ओळखल्या जातात. यावर्षीच त्यांच्या पक्षाने india आउट मोहीम सुरू केली होती, ज्यात बीएनपीने भारतातून येणाऱ्या वस्तूंची निर्यात थांबवण्याचं आवाहन केलं होतं आणि बीएनपी जर सत्तेत आली तर भारताला याचा फटका मोठ्या प्रमाणात बसू शकतो. यासोबतच बांगलादेश चीनकडे मैत्रीचा हात सुद्धा पुढे करू शकतो आणि हे सध्या भारत आणि बांगलादेश यांच्यामधील मैत्री संबंध तुटण्याचं सर्वात मोठं कारण समजलं जातंय. आता आणखी एक महत्वाचं कारण म्हणजे असंही म्हटलं जातंय की बांगलादेशमध्ये होणाऱ्या दंगलीमध्ये जमाते इस्लामी या संघटनेचा हात आहे आणि जमाते इस्लामी या संघटनेचा पाकिस्तानशी संबंध असल्याचंही बोललं जातंय. त्यामुळे जर जमातने बांगलादेश निवडणुकीत विजय मिळवला तर सत्ता त्यांच्याकडे येईल आणि आपोआपच बांगलादेश भारताचा शत्रू होईल. सोबत तिथे कट्टरवादी लोक वाढल्याने भारताला पाकिस्तानासोबतच बांगलादेशकडून सुद्धा दहशतवादाला सामोरं जाऊ लागू शकतं. सध्या शेजारील देशाचे भारताशी संबंध तेवढे चांगले नसल्याचं पाहायला मिळतंय. मात्र बांगलादेशमध्ये होणारी विद्यार्थी चळवळ आणि त्यावेळी उद्भवलेली परिस्थिती पाहता आणि ही वरची महत्वाची कारणं बघता हसीना शेख यांचं बांगलादेश सोडणं, त्याबरोबरच राजीनामा देणं आणि भारतात येणं या सगळ्याच गोष्टी बांगलादेश आणि भारताच्या संबंधांना फटका बसू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. बांगलादेशमध्ये घडत असलेल्या परिस्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Prime Samwad या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.